आहारामध्ये होणाऱ्या पोषणद्रव्याच्या कमतरतेची कारणे काय आहेत? मुलांमध्ये आहारामध्ये पोषणद्रव्याची जी कमतरता असते ह्याची अनेक कारणे आहेत. ह्यामध्ये प्रामुख्याने आर्थिक परिस्थिती. जर का आर्थिक परिस्थिती बेताची असेल किंवा आर्थिक परिस्थिती ही चांगली नसेल तर अशा वेळेला आपण मुलांना योग्य तो पौष्टिक आहार देऊ शकत नाही. दुसरे कारण म्हणजे जर का घरामध्ये किंवा समाजामध्ये स्वच्छतेचा अभाव असेल किंवा त्यामध्ये त्याबद्दल जागरूकता नसेल तर संसर्गजन्य आजारांचे प्रमाण वाढते. त्यामुळे शरीरामध्ये जे पोषणद्रव्याचे शोषण होते किंवा ॲब्सॉर्प्शन होते त्याची कॅपॅसिटी कमी होते. त्यामुळे मुलांमध्ये ह्या पोषणद्रव्याची कमतरता जाणवते. तसेच घरातील वातावरण किंवा कौटुंबिक आणि धार्मिक वातावरण, त्यामुळे एखाद्या अन्नपदार्थाबद्दल कटाक्षाने एखादा अन्नपदार्थ घरामध्ये कटाक्षाने टाळला जातो, त्यामुळे मुलांमध्ये आहाराची कमतरता म्हणजेच पोषणद्रव्याची कमतरता असू शकते. तसेच बऱ्याच वेळा आपण बघतो की समाजामध्ये शैक्षणिक अभावामुळे किंवा इतर कारणामुळे आईवडिलांमध्ये एखाद्या पोषणद्रव्याची किंवा मुलांच्या आहाराबाबत योग्य जागरूकता नसते, त्यामुळेही मुलांना पुरेसा आहार मिळत नाही.